तुमचे केस चार पटीने वाढतील जर तुम्ही व्हिडिओमध्ये सांगितलेला उपाय फक्त आठवड्यातून दोनदा केला तर. हा उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त पाच वस्तू लागणार आहेत. पहिली वस्तू आहे ती म्हणजे कलोंजी, यालाच ब्लॅक सीड्स असेही म्हणतात. कोणत्याही लोकल किराणा दुकानात सहज मिळते. दुसरी वस्तू आहे ती म्हणजे कढीपत्ता. आता कढीपत्ता आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, केस वाढवायला मदत करतो. त्यानंतर तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मेथीदाणे. मेथीदाणे काय करतात, आपल्या केसांच्या मुळांना घट्ट पकडून ठेवतात, त्यामुळे केस गळती बंद होते आणि ही किराणा दुकानात मिळतात. चौथी वस्तू आहे ती म्हणजे लवंग. लवंगामुळे केसांना नैसर्गिक काळेपणा प्राप्त होतो, केसांची मुळे घट्ट होतात. आणि शेवटची वस्तू आहे ती म्हणजे कडुलिंबाची पाने. कडुलिंबाची पाने आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये आपल्याला कुठेही आढळतात, यामुळे तुमच्या केसातला डॅन्ड्रफ मुळासकट नाहीसा होतो. आता आपल्याला काय करायचं आहे, एक मोठी जाड कढई घ्यायची आहे, त्यामध्ये या सगळ्या वस्तू आपल्याला घालायच्या आहेत. या सगळ्या वस्तू घातल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धी ते एक वाटी खोबरेल तेल घालायचं आहे आणि हे जे तेल आहे ते आपण उकळून घेणार आहोत. या तेलाचा वापर तुम्ही आठवड्यातून दोनदा केसांसाठी करा. बघा शंभर टक्के तुमची केस गळती थांबणार आणि तुमचे केस वाढणार अगदी चार पटीने जास्त. तेलामध्ये कडुलिंबाची पाने आणि कढीपत्ता असल्यामुळे थोडा वेळ आपल्याला तेलाचा या प्रकारे आवाज येईल, परंतु जसजसं तेल तापत जाईल तसा हा आवाजही कमी होतो. आणि हो, हे तेल उकळवताना आपल्या चेहऱ्यावर यातली कोणती वस्तू उडणार नाही याची काळजी आपण स्वतः घ्यायची आहे. ज्यावेळेस या तेलाचा रंग बदलून थोडासा डार्क होईल त्यावेळेस आपल्याला गॅस बंद करायचा आहे. म्हणजे त्यावेळेस आपण समजायचं की आपलं तेल हे केसांना लावण्यासाठी रेडी आहे. आपण यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्त्यामुळे आपल्या केसांची मुळं घट्ट तर होतातच, शिवाय केस गळती बंद होते. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे मेथीदाणे. मेथीदाण्यामुळे हेअर ग्रोथ प्रमोट होते आणि मेथीदाण्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आयर्न असतं, व्हिटॅमिन ई असतं, त्यामुळे ते आपल्या स्कॅल्पसाठीही उत्तम आहे. तसेच यामध्ये आपण कडुलिंबाचे पाने घातले आहेत, त्यामुळे काय होणार आहे, आपल्या केसांमध्ये जो डॅन्ड्रफ असतो पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये, तो पूर्णतः मुळापासून नाहीसा होतो आणि मग आपले केस छान नवीन पद्धतीने यायला सुरुवात होते. साधारण हे तेल उकळण्यासाठी दहा ते बारा मिनटं लागतात. दहा ते बारा मिनटानंतर या तेलाचा जो कलर आहे तो चेंज होतो, थोडासा काळपट होतो. त्यावेळेस मग आपण गॅस बंद करू शकतो. आणि हे जे तेल आहे ते केसांना लावताना आपल्याला काय काळजी घ्यायची आहे की हे तेल आपल्या केसांच्या मुळांनाच लागलं पाहिजे. ज्या वेळेस आपण केसांच्या मुळांना तेल लावतो तेव्हाच आपली हेअर ग्रोथ होते, हे लक्षात ठेवा. आठवड्यातून दोनदा तुम्ही या तेलाने मसाज करा. दोन तासानंतर तुम्ही तुमचे केस वॉश करू शकता. आपलं तेल उकळल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटं आपण थंड करून घेतलेलं आहे. आता आपण हे तेल गाळणीच्या सहाय्याने गाळून घ्यायचं आहे.
तुम्ही पाहू शकता की साधारण एक वाटी तेल आपण घेतलं होतं, त्याचं आपल्याला अर्धी वाटी तेल मिळालेलं आहे. हे तेल खूपच फायदेशीर आहे. मी स्वतः या तेलाचा वापर करते, सो आपला उपाय ट्राईड आणि टेस्टेड आहे. तुम्ही एकदा करून पहा. नैसर्गिक उपाय काय होतं, थोडेसे कष्टाचे असतात, परंतु यामुळे होणारा जो फायदा आहे तो दुप्पट तिप्पट असतो. आपल्या चॅनेलवर असेच वेगवेगळ्या प्रकारचे नैसर्गिक उपायाचे व्हिडिओ येत असतात, त्यामुळे चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि हो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला, उपयुक्त वाटला, तसेच व्हिडिओचा थोडा जरी फायदा झाला तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही पाहू शकता की या तेलाचा रंग कसा डार्क झालेला आहे, म्हणजेच आपण ज्या ज्या वस्तू वापरल्या आहेत त्या सगळ्या वस्तूंचे गुण या तेलामध्ये मिसळले आहे. आणि मग असं तेल जर आपण आपल्या केसांना, केसांच्या मुळांना लावलं तर का नाही आपले केस हेल्दी होणार. धन्यवाद.